बारा श्री संग्राम जगताप थोडक्यात प्रश्न घ्या लक्षवेधी क्रमांक बारा अध्यक्ष महोदय लक्षवेधी पहाटे आली आणि म्हणून त्याच उत्तर सर्क्युलेशन मध्ये आहे परंतु सन्माननीय सदस्य महोदयांनी प्रश्न विचारावा त्याचं उत्तर देतो विषय नाशिक जिल्ह्यातील मालेगाव काही उर्दू माध्यमिक शाळांमध्ये शासनाच्या नावाने बोगस प्रस्ताव तयार करून बनावट नियुक्त्या दाखवून मोठ्या प्रमाणामध्ये शासन निधीचा अपराथापर केली गेले आहे याच्यामध्ये मुख्यतो हो काही संस्था आहेत अंजुमन हे तालीम संस्था उर्दू प्रायमरी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा मालेगाव स्टुडंट्स वेलफेअर well एज्युकेशन सोसायटी खेस हायस्कूल मालेगाव अंजुमन मोहिनीतन तुलबा संस्था मालेगाव हायस्कूल व ज्युनियर कॉलेज त्याचप्रकारे सिटीजन वेलफेअर एज्युकेशन सोसायटी सरदारी प्रायमरी स्कूल अशा अशा काही संस्था आहेत की त्यांनी बनावट तुकड्या खोट्या नियुक्त्या दाखवून या वेतनापुटी लाखो रुपयाची शासनाची फसवणूक केली आहे त्याचप्रकारे शिक्षण उपसंचालक शिक्षणाधिकारी वेतन पथकातील अधिकाऱ्यांची एक कुठेतरी संलिप्त मिळते त्याचप्रकारे खाजगी एजंट नावीद अन्सारी अशा व्यक्तीचा देखील या ठिकाणी काही घोटाळ असल्यामध्ये आपल्याला कुठेतरी समावेश पाहायला मिळतो संबंधित संस्थाचालक मुख्याध्यापक प्राचार्य उपलिपिक यांचा सहभाग आपल्याला काही संस्थेमध्ये याच्यामध्ये प्रामुख्याने आढळून येतो आणि अंदाजे शंभर क्षा अधिकचा निधीचा आफरातफर आफार झालेला आपल्या याच्यामध्ये पाहायला मिळतो पण आमची प्रामुख्याने मागणी की शासनाने याच्यामध्ये या प्रकारे आयुक्त शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षेखाली एस आय टी मार्फत याची चौकशी लावण्यात यावी व त्या प्रकारे याला कुठतरी भुसे साहेब आपल्याला एक याला काल मर्यादा ठरली गेली पाहिजे व दोषी जी खाजगी व्यक्ती आहेत यांच्यावर तात्काळ तात्काळ आपल्याला फौजदारी कारवाई ही देखील करण्यात आली पाहिजे त्याचप्रकारे दोषी शासकीय सेवक याला सगळ्यांना आपल्याला कुठतरी काल मर्यादा ठराव अशी आपल्याला मी शासनाला आप या निमित्तानं मागणी करतो शासनाच्या अध्यक्ष महोदय सन्माननीय सदस्य जगताप साहेबांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत या संदर्भामध्ये तक्रारी आल्याच्या नंतर शिक्षण सहसंचालक आणि शिक्षण उपसंचालक यांच्या पातळीवरनं प्राथमिक चौकशी त्या ठिकाणी सुरू झालेली आहे आणि प्राथमिक चौकशीमध्ये काही मुद्दे निश्चितपणे त्या ठिकाणी जगताप साहेबांनी जे उपस्थित केले त्याच्यामध्ये अनियमितता त्या ठिकाणी दिसून येते ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून या संदर्भामध्ये सखोल चौकशी त्या ठिकाणी केली जाईल याच विषयाशी संबंधित माननीय उच्च न्यायालयामध्ये पण काही बाब प्रलंबित आहे त्या ठिकाणी पण ही भूमिका मांडली जाईल आणि राज्यव्यापी जी काही एसआयटी स्थापन केली जाते आहे त्या एस आय टीकडे हे प्रकरण देऊन याची सखोल चौकशी करून जे काही दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाते